महिलेवर वार केला आणि अठ्ठेचाळीस वर्ष लपून बसला. अनेक वर्षांपासून पोलीस होते मागावर. अखेर एकाहत्तर वर्षीय गुन्हेगार जाळ्यात सापडला. कानून के हात लंबे होते हा डायलॉग तुम्ही ऐकलाच असेल. याची प्रचिती देणारी घटना मुंबईत घडली आहे. तरुणीवर चाकू हल्ला करत तिला जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या एकाहत्तर वर्षीय आरोपीला पोलिसांनी अटक केली. नेमकं प्रकरण काय, आरोपी कसा सापडला, पुढे काय घडलं जाणून घेऊयात. ही घटना आहे एकोणीसशे सत्याहत्तर सालची. मुंबईतील लालबाग परिसरात राहणारा मधुसूदन कालेकर हा वरळीतील एका कंपनीत उच्च पदावरती कार्यरत होता. उमेदीचा काळ असल्यानं पार्ट्या करणं, मौज मजा करणं हे मधुसूदनलाही सुटलं नाही. अशातच त्याची एका महिलेशी ओळख झाली आणि दोघांमध्ये प्रेम जडलं. पण संशयी वृत्तीमुळे एके दिवशी रागाच्या भरात मधुसूदनने तिच्यावर चाकूने वार केले आणि पळून गेला. सुदैवाने महिला वाचली. त्यावेळी पंधरा दिवस मधुसूदन तुरुंगात होता. मात्र जामिनावर सुटका झाल्यानंतर मधुसूदनने पळ काढला.
मान्य वरिष्ठांच्या परवानगीने, आदेशाने आम्ही दोन दिवस तेरा आणि चौदा तारखेला दापोली परिसरामध्ये होतो आणि शेवटी त्याचे जे लोकेशन आहे ते आयडेंटिफिकेशन करून शेवटी रा मध्यरात्री त्याला एका घरातून ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याच्याकडे प्राथमिक चौकशी केली असता त्याने त्याच्या गुन्ह्याची त्याचवेळी कबुली दिली, परंतु बराचसा कालावधी लोटल्यानंतर त्याला हे अनपेक्षित होतं की अठ्ठेचाळीस वर्ष, कारण जेव्हा गुन्हा केला त्यावेळेस त्याचं वय चोवीस वर्ष होतं आणि आत्ता सध्याचे त्याचे वय ते अबाव सेवन्टी टू आहे, तर अठ्ठेचाळीस वर्षाचा गॅप आहे. एवढ्या वर्षानंतर पोलीस अचानक माझ्या घरी येतील हे त्याला अनपेक्षित होतं. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर मान्य वरिष्ठांना तसे कळवून त्यांना कुलाबा येथे आणण्यात आलं. कुलाबा येथे आणून सर्व मान्य न्यायालयाच्या सूचनांचे तंतोतंत पालन करून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि काल रोजी त्याला मान्य न्याय सत्र न्यायालय, दहावे न्यायालय यांच्या समक्ष हजर केलं असता मान्य न्यायालयाने सतरा दहा दोन हजार पंचवीसपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावल्याने त्यास आर्थर रोड मध्यवर्ती कारागृह येथे जमा करण्यात आलेले.
गेली कित्येक वर्ष पोलिसांना गुंगारा देणारा मधुसूदन काही केल्या हाती लागत नव्हता. तपास सुरूच होता. अशातच महिला पोलीस शिपाई पूजा कदम यांनी निवडणूक आयोगाचं पोर्टल आणि आर टी ओ विभागाच्या पोर्टलवरती चंद्रशेखर मधुकर कालेकर नाव सर्च केलं. निवडणूक आयोगाच्या पोर्टलवर केवळ एकच चंद्रशेखर मधुकर कालेकर पोलिसांना सापडला आणि हा व्यक्ती रत्नागिरीच्या दापोलीत असल्याचं कळलं. पण तिथं देखील पत्त्याची अडचण. हा पत्ता काही पोलिसांना सापडत नव्हता. अखेर मुंबई पोलिसांनी थेट दापोली पोलीस ठाणे गाठलं. इथं त्यांना चंद्रशेखर मधुकर कालेकर नावाच्या व्यक्तीवर दोन हजार पंधरा साली एक अपघाताचा गुन्हा नोंद असल्याचं कळलं. त्यातूनच मग पोलिसांना त्याचं लायसन्स हाती लागलं, ज्यावर त्याचा फोटो होता, पत्ता होता. पोलिसांनी हा फोटो लालबाग येथील जुन्या रहिवाशांना दाखवला आणि हा तोच चंद्रशेखर मधुकर कालेकर असल्याचं निश्चित झालं, ज्याचा शोध पोलीस गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांपासून घेत होते. वयाच्या चोवीशीत केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मधुसूदन आता वयाच्या एकाहत्तरीत भोगतोय.
सध्या मधुसूदन न्यायालयीन कोठडीत आहे. अशा पद्धतीनं झोन वनचे D C P Pravin Munde, A C P Shashikiran Kashid, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर देशमुख आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या मदतीनं अठ्ठेचाळीस वर्षांनी या गुन्ह्याची उकल झाली.